गीता अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग. श्री स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळातर्फे अभंग ज्ञानेश्वरीच्या अभ्यासाचा आणि त्यायोगे स्वामींच्या सेवेचा आणि आपल्या भेटीचा अवसर पुन्हा मिळाला आणि त्याला आपण निमित्त झालात म्हणून मंडळासह आपल्याविषयीही कृतज्ञता व्यक्त करते. श्री माधव. श्री स्वामींच्या अम्लान चरणकमली साष्टांग प्रणिपात करून आपल्या सर्वांच्या हृदयस्थ सद्गुरूंनाही वंदन करते. या संधीचा लाभ घेऊन आजपासून आपण पुन्हा एकदा श्रीमद भगवद्गीता आणि भावार्थ दीपिका अधिक चांगल्या रीतीने समजून घेण्यासाठी श्री अभंग ज्ञानेश्वरीच्या अभ्यासाला सुरुवात करू. श्री अभंग ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा भाग पहिला. या दुसऱ्या अध्यायाचा आधुनिक काळाशी किती संबंध जुळतोय ते बघा. कोणत्याही संशोधन क्षेत्रात आज संशोधन पद्धतीला विशेष महत्त्व आहे. कोणताही विषय कशासाठी मांडायचा, म्हणजे त्याचा उद्देश काय, त्यानंतर त्या विषयाचं विवेचन, ते विवेचन योग्य प्रकारे कळावं म्हणून एखादं उदाहरण आणि समारोप. ही झाली सर्वसाधारणपणे संशोधन पद्धती. ही सगळी चौकट भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातच बघायला मिळते. आता संशोधन पद्धती हा स्वतंत्र विषय म्हणून शिकवला जातो, पण संशोधन पद्धती या नावातल्या एकाही अक्षराचा उच्चार न करता भगवंतांनी हे ज्ञान मांडून ठेवलं. हे श्री भगवद्गीतेचं लौकिकदृष्ट्या औचित्य. दुसऱ्या अध्यायाला असलेल्या महत्त्वाच्या अनेक कारणांपैकी हे एक. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाभारताविषयीची प्रसिद्ध उक्ती. ती अशी आहे की जे महाभारतात आहे ते इतर कुठेही असेल आणि जे महाभारतात नाही ते इतर कुठेही असणार नाही. त्याप्रमाणे जर विचार केला तर संशोधन पद्धती हा काही आजचा विषय नाही. आपण आज त्याला वेगळं नाव देऊन त्याचा स्वतंत्रपणे अभ्यास करतो इतकंच. या अध्यायात श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास हा मुख्य विषय असला तरी जाता जाता संशोधन पद्धतीचाही अभ्यास होईल. संस्कृतमध्ये एक वचन आहे की गावाला जाताना गवताला स्पर्श करतो. गवताला स्पर्श करण्यासाठी कोणी घरातून बाहेर पडत नाही, पण जसं गावाला जाताना चाळा म्हणून गवताला केलेला स्पर्शसुद्धा सुखाचा अनुभव देतो, त्याप्रमाणे जाता जाता संशोधन पद्धती या आज नवीन मानल्या गेलेल्या विषयाला केलेला स्पर्श या दृष्टीने आपला लाभ होईल. अतिशय नेमकेपणाने यात योजलेले विषय बघितल्यावर हा अध्याय म्हणजे भगवंतांची कलाकृती आहे, येरा गबाळ्याचे काम नव्हे, हे अगदी पक्केपणाने लक्षात येतं. या अध्यायाचे एकंदर बहात्तर श्लोक आहेत. त्यातल्या पहिल्या दहा श्लोकांमध्ये अर्जुनाचा शोक आणि आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारावं यासाठी भगवंताने भगवंतांना त्याने केलेली विनवणी आहे. अर्जुनाचा शोक दूर करणं हा वाच्यार्थाने भगवद्गीतेचा उद्देश. अर्जुनाने स्वतः भगवंतांना सांगितलं, आपला शिष्य म्हणून मला स्वीकारावं. यातून तो लक्षात येतो आणि जसजशी गीता वाचत जाऊ त्यानुसार गीतेच्या अभ्यासकाला, साधकाला मोक्षप्राप्ती घडवणं हा त्यातला गर्भितार्थ सूचित होतो. अकराव्या श्लोकापासून एकोणचाळीसाव्या श्लोकापर्यंत सांख्यबुद्धी म्हणजे ज्ञानयोग आणि नंतर चाळीसाव्या श्लोकापासून त्रेपन्नाव्या श्लोकापर्यंत योगबुद्धी म्हणजे कर्मयोग आणि अखेर चोपन्नाव्या श्लोकापासून बहात्तराव्या श्लोकापर्यंत स्थितप्रज्ञाची लक्षणं असे एकूण या अध्यायातले विषय आहेत. यापैकी सांख्यबुद्धी आणि योगबुद्धी म्हणजेच तत्वविवेचन किंवा थिअरी असं म्हणता येईल आणि स्थितप्रज्ञाची लक्षणं हा प्रत्यक्ष प्रयोग, प्रॅक्टिकल म्हणजे सांख्यबुद्धी आणि योगबुद्धी स्पष्ट होण्यासाठी दिलेलं ते उदाहरण आहे. आता काही ओव्यांच्या सहाय्याने आपण ते बघूया.
त्यापैकी पहिल्या दहा श्लोकांवर एकूण एकशे चव्वेचाळीस ओव्या आहेत. विषय समजण्याच्या दृष्टीने त्यापैकी काही ओव्यांचा आपण सविस्तर विचार करू. युद्धभूमीवर एक योद्धा म्हणून आपण आपल्या शत्रूसमोर उभे आहोत ही जाणीव नाहीशी होऊन सर्व नातलगांना, गुरूंना बघून अर्जुनाला त्यांच्याविषयी ममत्व वाटू लागतं आणि आपण केवळ भावनेच्या बळावर बोलत नसून आपलं बोलणं तर्कसंगत आहे हे दाखवण्याकरता त्याने वर्णसंकर आणि पितरांना पिंडोदक न मिळण्याचं भय अशा धर्मशास्त्रीय संकल्पनांचा आधार घेतला. हे वर्णन पहिल्या अध्यायाच्या शेवटी आलंय. अर्जुनाच्या त्याच स्थितीत दुसऱ्या अध्यायाला सुरुवात झाली. त्यामुळे दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीच्या श्लोकात अर्जुनाच्या या स्थितीचं वर्णन येतं. तिथे त्याचे मोह दृ वर्णन करणारे तीन दृष्टांत आले आहेत. एक आहे पाणी आणि मीठ, स्वतःच्या अस्तित्वाचा लोप. दुसरं आहे वाऱ्याने इकडे तिकडे होणारे ढग, म्हणजे मनाची सैरभैर अवस्था. आणि तिसरं चिखलात रुतलेला राजहंस, म्हणजे नीरक्षीर विवेक. चिखलात रुतणं म्हणजे मोहाने विवेक नाहीसा होणं. उपजला चित्ती मोह विलक्षण, सर्व आप्तजन देखोनिया, तेणे त्याचे चित्त द्रवोनिया गेले, जले पाझरले जैसे मीठ. हृदय सधीर परिविरमले, वाते झळंबले अभ्र जैसे, किंवा राजहंस कर्दमी रुतावा, मग तो दिसावा म्लान मुख. या मोहातून त्याला बाहेर काढण्यासाठी मग भगवंत त्याची समजूत घालू लागतात. अरे, एक तर अयोग्य गोष्टींकडे तुझं लक्ष नसतं आणि तुझा धीर तर कधीच सुटत नाही, मग तुझं हे काय चाललंय असं म्हणून भगवंत पहिल्यांदा त्याला प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करतात. त्याचं मानसिक बळ वाढावं म्हणून ते पुन्हा सांगतात, अरे अपयश तर तुझ्यापासून दहा दिशा दूर पळून जातं, तुझ्या पराक्रमाचं वर्णन तर काय करावं.
तू प्रत्यक्ष शंकरांशी युद्ध केलंस. तुझ्या पराक्रमापुढे सगळं त्रिभुवन थिट वाटतं. न देसी तू चित्त अयोग्य गोष्टीसी, धीर न सोडीसी कदाकाळी. नाम तुझे मात्र ऐकोनी साचार, होते दिशापार अपयश. शौर्याचा तू ठाव, क्षत्रियात राव, युद्धी तुझे नाव तिन्ही लोकी. निवात कवच मारिले असुर, जिंकिला शंकर संग्रामी तू. काय सांगू तुझ्या प्रभावाचे मान, त्रैलोक्य ही सान वाटत असे. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज जणू दृष्टांतांची बरसात करतात. दुसऱ्या अध्यायातल्या विसाव्या ओवीपासून पंचवीसाव्या ओवीपर्यंत हे दृष्टांत आपल्याला दिसतात. पहिला येतो सूर्य आणि अंधार, नंतर वारा आणि ढग, तिसरा अमृत आणि मरण, चौथा अग्नी आणि सर्पण, पाचवा हालाहल आणि संसर्ग, सहावा मीठ आणि पाणी, सातवा बेडूक आणि साप, आठवा सिंह आणि कोल्हा. सूर्या ते अंधार ग्रासील का वीरा, भील का वारा मेघा लागी, किंवा अमृतासी आहे का मरण, अग्नी ते सरपण गिळी काय, संसर्गाची बाधा होऊन मरेल काय हालाहल सांगे मज, किंवा मिठाने का पाणी पाझरेल, बेडूक गिळेल भुजंगासी, सिंहासी जंबूक कैसा झगडेल, ऐसे का घडेल अघटित, अघटितासी या परिसाचपणा आज तू अर्जुना आणलासी. यापैकी किंवा मिठाने का पाणी पाझरेल या एका उपमेचा विचार करून आपण पुढे जाऊ. किंवा मिठाने का पाणी पाझरेल हे ऐकल्यावर अगोदर ऐकलेली तेणे त्याचे चित्त द्रवोनिया गेले, जले पाझरले जैसे मीठ, ही उपमा आठवेल. पण तोच दृष्टांत माऊली आणि श्री स्वामींची प्रतिभा आपल्याला थक्क करून सोडते. वरवर बघताना आपल्याला पुनरुक्तीचा दोष वाटतो. मीठ आणि पाणी हे दोनच पदार्थ घेतलेत, हा एक भाग. आणि दुसरं म्हणजे दृष्टांतात पाण्यात मीठ विरघळतं असं सांगितलं.
आणि या दृष्टांतात मिठाने पाणी पाझरेल का असं विचारले. म्हणजे मीठ आणि पाणी हे दोनच पदार्थ सांगितले आहेत, फक्त त्यांचा क्रम बदललाय असं वाटेल. त्यातला बारकावा जरा लक्षात घ्यायला हवा. दुसऱ्या दृष्टांतात त्यांनी म्हटलं की मिठाने पाणी पाझरेल का? मीठ जड पदार्थ आहे, तो पाझरू शकेल, पातळ होईल, विरघळेल. पण पाणी मुळातच द्रव आहे, पातळ आहे, ते आणखी कुठे पाझरणार? अगदी तसंच भगवंतांना सुचवायचंय की अरे अर्जुना, तुला मोह पडणं तरी शक्य आहे का? रचना मात्र अशी केली आहे की एक तर ते दृष्टांत वाचून अनवधानाने पुढे तरी जाऊ, किंवा झाली असेल पुनरुक्ती असं म्हणून सोडून देऊ. खरं म्हणजे यापैकी कोणतीच चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अभंग ज्ञानेश्वरीने सोप्या रीतीने आपल्याला ते समजावून द्यायचा प्रयत्न केला. अर्जुनाला मोहातून बाहेर काढायचे, त्याचा विवेक जागृत करायचा आहे म्हणून ही रचना. शेवटी भगवंत म्हणतात, आता तूच विचार करून सांग बरं, तुझं हे वागणं बरोबर आहे का? यामुळे लाभ तर काही नाहीच, पण इहलोकी तुझी अपकीर्ती होईल आणि परलोकही दुरावेल. करोनी विचार सांगे धनंजया, संग्रामी ही दया योग्य काय? येणे इहलोकी तुझा दुर्लौकिक आणि परलोक अंतरेल. श्रीमद भगवद्गीतेमध्ये मात्र भगवंतांनी अशा प्रकारे अर्जुनाची समजूत घातल्याचं कुठेही दिसत नाही. एक प्रकारचा अलिप्तपणा त्या दोघांच्या नात्यामध्ये भगवद्गीतेत जाणवतो, पण भावार्थ दीपिकेचा अनुवाद असलेल्या अभंग ज्ञानेश्वरीत मात्र या दोघांच्या सख्याचं चित्र पहिल्यापासून दिसतं, म्हणून एवढी समजूत. भगवंत पुढे म्हणतात, युद्धभूमीवर ही दया काही कामाची नाही. आणि मला असं सांग की हे सगळे सोयरे आहेत हे तुला माहीत नव्हतं का? आणि युद्ध तरी तू काय आज पहिल्यांदा करतोस का रे? जन्मापासून तुम्ही युद्ध करत आलात, मग आत्ताच कुठे हे कारुण्य निर्माण झालं तुझ्या ठिकाणी? मला तर तुझं हे वागणं अजिबात मान्य नाही.
हे तो रणांगण पार्था घेई चित्ती, येथे दयावृत्ती कामा नये. आणि आता हेची काय सोयरे दिसावे, नव्हते का ठावे आधी तुझं? काय नव्हतासे ओळखीत असे, वाया का करीसे अतिरेक? जन्मोनिया तुझं युद्धाचा प्रसंग आत्ताची का सांग आला येथे? तुम्ही एकमेका युद्धाचे निमित्त असो सदोदित धनंजया, तरी नेणो तुझं आता काय झाले, कैसे उपजले कारुण्य हे? परी पार्था हे तो कृत्य अनुचित, ऐसेची निश्चित वाटे मज. पण अर्जुनाला स्वतःचं वागणं इतकं बरोबर वाटतं की तो भगवंतांनाच म्हणतो, तूच आधी विचार कर की हे युद्ध करणं बरोबर आहे का? मोहात सापडलेल्या कोणत्याही माणसाचं असं घडतं. त्यामुळे अर्जुनाचं हे सगळं म्हणणं त्याच्या आत्ताच्या मनस्थितीत त्याच्या दृष्टिकोनातून बरोबर दिसतं. प्रभो, आधी तूची करी हा विचार, असे का साचार संग्राम हा? माता पितरांची करावी का सेवा? तोषतया द्यावा सर्वापरी. परी सांगे देवा तयासी मागू ते आपुल्याचे हाते वधावे का? करावे वंदन संत सज्जना ते, पूजावे तया ते घडी घडे जरी. परी हे सांडोनी स्वमुखे गोविंदा, केवी त्यांची निंदा करावी का? स्वप्नातही ज्यांचे चिंतिले ना वैर, प्रत्यक्ष ते ठार करू कैसे? आजवरी आम्ही केला जो अभ्यास, वधोनिया ह्याच मिरवावा? ऐसे सर्वांनीच योजिले का मनी, बरवे त्याहुनी मरण हे. प्रभो सांगे मज, मी का भस्मासुर, मज हा विचार साहवेना. त्यानंतर अर्जुनाने आपल्या गुरूंची थोरवी सांगितली. माऊलीची माया साचा वाखाणी ती, परी कृपामूर्ती द्रोणाचार्य. पार्था म्हणे की हा दयेचे सागर, गुणांचे भांडार सकलही. तेवीची अपार विद्येचा सागर, ऐशापरी थोर महात्मा हा. वरी आम्हा लागी होय कृपावंत, सांगे यासी घात चिंतावा का? ऐसी आते रणी करोनिया ठार, भोगावे अपार राज्यसुख.
किंवा देशत्याग करोनिया जावे, आनंदे राहावे वनांतरी. परी आता केला निर्धार अंतरी, शस्त्र यांच्यावरी धरू नये. एवढं सांगूनही भगवंत आपल्याकडे लक्ष देत नाही हे बघितल्यावर अर्जुन थोडासा घाबरला. काही झालं तरी एका भगवंताशिवाय आपल्याला कोणी नाही हे त्याला मानोमन माहिती होतं. त्यामुळे तो म्हणाला, आमुचा तू सखा, आमुचे सर्वस्व, गुरु बंधू देव आमुचा तू, तुची माता पिता, तुची आम्हा त्राता, संकटी रक्षिता सर्व काळ, करून नेणे गुरु शिष्याचा अभेर. नदी ते सागर तेजी केवी, सोडून या जाता अपत्या ते माय, कैसी गती होय सांगे कृष्ण. सर्वापरी तैसा आम्हासी आधार, प्रभो निरंतर तुझी एक. आणि जरी माझे मागील बोलणे तुझ लागी माने ऐसे नाही, तरी ते उचित धर्मशास्त्राधारे झणी ते मुरारे सांगे मज. येथे दयानिधे तुझ्या कृपेविण बुद्धीसी जीवन नाही तुझे. ऐका, तो अर्जुन ऐसे क्षणभरी बोले भानावरी येवोनिया. हे सगळं बोलल्यामुळे अर्जुन भानावर आला असं वाटत असतानाच पुन्हा तो त्या मोहात गुंतला. भ्रांती लहरीने मग पुन्हा तेथे व्यापिले पार्था ते पूर्ववत. नव्हे ती लहरी वाटते निराळे, डंखिला तो व्याळे महामोहे. अहो, भक्ताच्या हाकेला धावून येणार नाही तो परमेश्वर कसला? त्यातून तो अर्जुनाचा प्रिय सखा, मग तो कसा मागे राहील? आणि श्री स्वामी तरी ती शंभर टक्के खात्री आपल्याला दिल्याशिवाय कसे थांबतील? ते म्हणतात, हो नि कृपाळ आता तो गोपाळ, तयासी रक्षील लीला मात्रे. देखोनिया पार्था तैसा शोकाकुल, वळला गोपाळ महामेघ. शोभला सहज भला नीलवर्ण, जो की जलपूर्ण कृपामृते. मग तोची मनी धरोनी उद्देश, रोषे ऋषिकेश बोलू लागे. बालका ते माय रागे बोले तरी, झाकले अंतरी प्रेम जैसे. वरी औषधाचे दिसे कडूपण, परी देई गुण अमृताचा. तैसे वरी वरी पाहता कठोर, परी हितकर परिणामी.
नीलवर्ण भगवंतांना दिलेली कृपामृताच्या जलाने भरलेल्या मेघाची उपमा अर्जुनाच्या या साऱ्या निराशेवर जणू सुखद जलाचा शिडकावा करते आणि भगवंतांच्या केवळ त्या वर्णनाने सुद्धा मनाला एक दिलासा मिळतो. मग भगवंतांनी सर्व सूत्र आपल्या हाती घेतली आणि सुरुवात केली ती सांख्यबुद्धी म्हणजे ज्ञानयोगाला. तो आपण पुढच्या भागात बघू.